विधानसभेच्या.
प्रकारे महिला असतील, मुलं असतील, समाजातले दुर्लक्ष दुर्लक्षित घटक असतील, यांच्या संदर्भात अतिशय मोठं कार्य पार पाडतात. एक गोष्ट अध्यक्षांच्या बद्दल ही देखील महत्त्वाची आहे. आपल्याला कल्पना आहे की कुलाबा मतदारसंघ असा आहे की देशातले श्रीमंत लोक देखील त्या ठिकाणी राहतात आणि गरीबातले गरीब झोपडपट्टीत राहणारा देखील त्या ठिकाणी राहतो. आमचा जो काही यातला मूळ निवासी आहे, मासेमारी करणारा, तोही त्या ठिकाणी राहतो. आणि राहुल नार्वेकर हे जेवढ्या सहजपणे मोठ्या माणसांमध्ये वावरतात त्याहीपेक्षा जास्त सहजपणे ते झोपडपट्टीमध्ये आपल्याला, गरिबांमध्ये आपल्याला वावरताना दिसतात, मासेमारी करणाऱ्यांमध्ये आपल्याला वावरताना दिसतात. आणि म्हणूनच आपण बघितलं की अतिशय चांगल्या मताने, मला असं वाटतं की एकूण मतदानाच्या बहात्तर टक्के मतं ही अध्यक्षांना त्या ठिकाणी मिळालेली आहेत. हे देखील एक मला असं वाटतं अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. शिस्तशीर आणि वक्तशीर आवश्यक असतात, त्या निश्चितपणे आपल्याकडे आहेत. विधिमंडळ, न्यायपालिका आणि कार्यपालिका या तिन्ही आपापल्या
क्षेत्रामध्ये योग्य प्रकारे काम पाडतात, पण कधी कधी अशी परिस्थिती येते की एकमेकावर यांचा अधिक्षेप होतो. या अधिक्षेपाच्या वेळी संविधानाची जी काही मूळ तत्व आहेत ती तत्व राखत, परंतु विधानमंडळाचे जे अधिकार आहेत ते अधिकार ठामपणे मांडावे लागतात आणि त्याच वेळी अध्यक्षांची खरी कसोटी असते. कारण शेवटी जरी या तीन आपल्या संस्था असल्या तरी संस्था चालवणारे हे व्यक्ती आहेत, त्यामुळे अनेक वेळा व्यक्ती अशा प्रकारचा अधिक्षेप करतात, पण अशा वेळी ठामपणे आमच्या विधिपालिकेची जी काही बाजू आहे ती बाजू मांडण्याचं काम या सभागृहाला करावं लागतं, ते आपल्याला करावं लागतं. आणि मला विश्वास आहे की अशा प्रकारच्या परिस्थितीमध्ये यापूर्वी देखील या सभागृहामध्ये अनेक वेळा अतिशय ठामपणे ज्यावेळी असं वाटलं की माननीय न्यायपालिका हा विधानमंडळाच्या अधिकारावर अधिक्षेप करते आहे, त्यावेळी ठामपणे भूमिका या सभागृहाने घेतली. मात्र हे करत असताना संविधानाने न्यायपालिकेला जे अधिकार दिलेले आहेत त्याचा कधीच अधिक्षेप या सभागृहाने केला नाही, हे देखील मला असं वाटतं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे सत्तेचं विकेंद्रीकरण करणं असेल किंवा वेगवेगळ्या प्रकारे आपापल्या कार्यक्षेत्रात उत्तम काम करणं असेल, या सगळ्या गोष्टीचं संतुलन हे आपण निश्चितपणे या ठिकाणी ठेवलेलं आहे. खरं तर मला असं वाटतं की योग्य वर्तन आणि शिस्त हा लोकशाहीचा आत्मा आहे. मतमतांतर, संवाद, चर्चा या सगळ्या गोष्टीतनं लोकशाही ही नेहमी सुदृढ होत असते. त्यामुळे सभागृहामध्ये जेवढी अधिक चर्चा होईल मला या सभागृहाचं याकरता अतिशय महत्त्व वाटतं की सभागृहातले जे सदस्य आहेत आणि सभागृहातली जी कार्यपद्धती आहे, या कार्यपद्धतीमध्ये अगदी गडचिरोलीच्या शेवटच्या टोकावर किंवा नंदुरबारच्या शेवटच्या टोकावर टाचणी देखील पडली तरी त्याचा आवाज या सभागृहापर्यंत पोहोचतो आणि त्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या जनतेला न्याय देण्याचं काम हे सभागृह करतं. आणि म्हणून मला हा विश्वास आहे की या गोष्टीचा विश्वास आहे की निश्चितपणे या सभागृहाच्या ज्या उच्च परंपरा आहेत त्या परंपराचा मान सन्मान हा निश्चित.